आता अमरावती सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत सर्व शासकीय रुग्णालयांमध्ये सकाळप्रमाणे सायंकाळीही बाह्यरुग्ण विभाग म्हणजेच ओपीडी सुरू ठेवण्याचा निर्णय आरोग्य विभागाने घेतला आहे. यामुळे अनेक वर्षापासूनची ही मागणी पूर्ण होणार आहे, अशा सूचना आरोग्य सेवा आयुक्त डॉक्टर रामास्वामी एम यांनी जिल्हा शल्य चिकित्सक, जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. दिवसेंदिवस आरोग्य सुविधा महाग होत चालली आहे. गोरगरिबांचे नव्हे तर मध्यमवर्गीयांनाही खासगी रुग्णालयातील सेवा परवडत नसल्याने शासकीय रुग्णालय सर्वांसाठी आधार ठरत आहे. सर्व शासकीय रुग्णालयात फक्त सकाळी चार ते पाच तास बाह्य रुग्ण विभाग सुरू असतो. सायंकाळी एक ते दोन तास बाह्य रुग्ण विभाग सुरू ठेवावा अशी मागणी अनेक वर्षापासून प्रशासनाकडे होती. परंतु आरोग्य विभागातील वैद्यकीय अधिकाऱ्यांची संख्या अपुरी असल्याने तसेच कर्मचाऱ्यांची संख्याही पुरेशी नसल्याने या मागणीकडे दुर्लक्ष करण्यात आले होते. परंतु आता बाह्य रुग्ण विभाग दोन वेळा सुरू ठेवण्याचा निर्णय आरोग्य विभागाने घेतला आहे. आरोग्य विभागांतर्गत शासकीय रुग्णालयातील बाह्यरुग्ण विभागाची वेळ सकाळी साडेआठ ते दुपारी साडेबारा आणि सायंकाळी चार ते सहा अशी निश्चित करण्यात आली आहे. सर्व शासकीय रुग्णालयांमध्ये सकाळी बाह्यरुग्ण विभाग सुरू असतो. सायंकाळी बाह्यरुग्ण विभाग नसल्याने नागरिक या सुविधेपासून वंचित राहत होते. सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत असणारी सर्व शासकीय रुग्णालये, प्राथमिक आरोग्य केंद्र, विविध शासकीय दवाखाने, प्राथमिक आरोग्य पथके आणि आरोग्यवर्धिनी केंद्रात दुपारी चार ते सायंकाळी सहा या वेळेत बाह्यरुग्ण विभाग सुरू ठेवण्यात येणार असल्याचं आरोग्य विभागाने स्पष्ट केलं आहे. Vidarbha news bureau, Amravati.